गिरगावच्या राजाचं यंदाचं 98 वर्ष आहे आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे जसं की एकमेव पर्यावरणपूरक मूर्ती साकारण्यात येते गिरगावच्या राजाची. पण यंदा 98 वर्ष आहे म्हणून 98 गोष्टी बांबूच्या इथे बनवलेल्या आहेत. यंदाची थीम आहे प्रारंभ ते अंत. बांबूच्या सर्व गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतात. विशेष आकर्षण ठरतंय ते म्हणजे महिलांसाठी पॅड्स बनवण्यात आलेले आहेत, इयरबड्स आहेत, अशा 98 बांबूच्या गोष्टी बनवलेल्या आहेत. आपल्यासोबत आहेत गिरगावच्या राजाचे कला दिग्दर्शक doctor Sumit Patil sir. Sumit Patil sir, तुमचं प्रहार न्यूजलाईनमध्ये खूप खूप स्वागत आहे. काय सांगाल, प्रारंभ ते अंत ही थीम निवडण्यामागचं नेमकं काय कारण आहे?
खरं तर भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि तिथे बांबूची लागवड ही खूप मोठ्या प्रमाणावर होते. खरं तर असंही म्हटलं जातं की बांबूची शेती ही गरिबांची शेती आहे. पण मला असं वाटतं की बांबू हा सगळ्यात श्रीमंत आहे आणि तो लवकर वाढतो आणि त्याचप्रमाणे तो जमिनीची धूप थांबवतो. त्यामुळे आपल्याला जिथे जिथे कुठल्याही आपण गावात गेल्यानंतर बांबूची झाडं दिसतात आणि जी आजच्या पर्यावरणाची गरज आहे. जेव्हा ठरलं की अशा प्रकारचं काहीतरी करायचं आहे तेव्हा पूर्ण सजावट ही बांबूची करण्यात आली. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण सुरुवातीला जेव्हा जन्माला येतो तेव्हा पण जो पाळणा असतो तो बांबूचा असतो आणि शेवटी जाताना आपण जेव्हा जातो तेव्हाही बांबूचीच तिरडी बनवली जाते. तर मला असं वाटतं की कुठेतरी आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक टप्प्यावरती बांबू हा खूप महत्त्वाची भूमिका बजावतो आणि म्हणून जेव्हा ठरवलं की 98 प्रोडक्ट्स करायचे तेव्हा अगदी आपल्या आयुष्यात, दैनंदिन आयुष्यात जे जे प्रोडक्ट्स आपल्याला लागतात आणि ज्याचे पर्याय, जे घातक पर्याय आत्ता बाजारात उपलब्ध आहेत त्याला पर्याय म्हणून बांबू आहे हे सांगण्याचा हा परत खरं तर प्रयत्न आहे.
एवढ्या 98 गोष्टी तुम्ही बांबूपासून बनवलेल्या आहेत, साधारण किती वेळ लागला आणि कधीपासून चालू केलेलं तुम्ही हे काम?
खरं तर आपल्याकडे 12 बलुतेदारांपैकी बुरुड समाज जो असतो, जो सगळ्या बांबूच्या गोष्टी बनवतो आणि मी गावागावांमध्ये जाऊन अशा सगळ्या समाजाकडनं हे बनवून घेतले, ज्याला आपण आर्टिसन्स म्हणतो. कारण ह्या बांबूच्या टोपल्या असतील, मोठ्या मोठे चटया असतील, हे बनवण्यास हे सगळं काम हे जानेवारी महिन्यात सुरू केलं होतं आणि मार्चपर्यंत आमचं हे सगळं काम झालं होतं म्हणजे बनवून. आणि मग इथे आल्यानंतर आम्ही जून पासून हा सेट तयार करतोय. प्रत्येक गोष्ट ही बारीक बारीक कट करून आणि सगळं तयार करून केलेली आहे. काही गोष्टी आम्ही मेक टू ऑर्डर्स करून करून घेतलेल्या आहेत, जसं की आपल्याला इथे इनरवेअर्स दिसत आहेत किंवा इथे आपल्याला शॉल दिसते किंवा टिश्यू पेपर्स दिसत आहेत. तर मला असं वाटतं कुठेतरी बांबूच्या उरलेल्या भागापासून, म्हणजे बांबू ही अशी गोष्ट आहे की त्याचं पानही उपयोगाचं आहे, त्याचं कोंबही उपयोगाचं आहे, त्याचं फळही उपयोगाचं आहे, सगळं उपयोगी आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं निसर्ग कायमच आपल्याला देत असतो आणि ते देणाऱ्या त्या देणगीतनंच ही खरं तर सजावट उभी राहिलेली आहे.
पर्यावरणपूरक ही जी संकल्पना आहे ती तुम्हाला स्वतंत्र कशी वाटते? त्याने तुम्ही लोकांपर्यंत, भाविकांपर्यंत काय संदेश पोहोचवाल?
खरं तर आपल्याला जर उत्सव अजून पुढचे अनेक वर्ष टिकवायचा असेल तर आपल्याला पर्यावरणाचीच कास धरावी लागणार आहे. कारण पर्यावरणपूरक आपण जर उत्सव साजरे केले, पर्यावरण स्नेही उत्सव साजरे केले तर नक्कीच हा उत्सव अधिकाधिक मोठा होईल. यंदाच्या वर्षी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून याची घोषणा केली. मला अत्यंत आनंद आहे त्याच्याबद्दल, कारण हा सगळ्यात लॉंगेस्ट फेस्टिवल आहे, मोठा फेस्टिवल आहे आणि तो आपण सगळे लोक फार आनंदाने साजरा करत असतो आणि तो आनंद अजून द्विगुणित होण्यासाठी मला असं वाटतं की निसर्ग हा खूप जवळचा आहे आणि त्यामुळे पर्यावरणपूरक आपण काम केलंच पाहिजे, पर्यावरणपूरक राहिलंच पाहिजे आणि त्यातूनच आपला सामाजिक जो विषय आहे किंवा संदेश आहे तो देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
यंदा हे पर्यावरणपूरक जे तुम्ही डेकोरेशन केलेलं आहे बांबूचं, तर किती आर्टिस्ट आहेत ज्यांनी ही मेहनत घेतलेली आहे जानेवारी टू जून पर्यंत, तर त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर गावागावांमध्ये मी ह्या सगळ्या टोपल्या बनवून घेतल्या. काही गोष्टी कुडाळ गावामध्ये, काही गोष्टी गोव्याच्या जवळ आरंबोल आहे तिकडे करून घेतल्या. त्यानंतर त्या सगळ्या इथे घेऊन आलो आणि इथे माझ्याबरोबर माझी पूर्ण टीम, म्हणजे माझे हौशला प्रसाद तिवारी म्हणून जे माझे कार्पेंटर आहे त्यांनी ह्याच्यावरती खूप मेहनत घेतली. माझे जे पेंटर्स आहेत वामन आणि ओमकार, त्यांनी इथे खूप मेहनत घेतली. नंतर इथे समीर म्हणून मुलगा आहे ज्यांनी काही कॅलिग्राफी केलेल्या गोष्टी इथे ठेवल्या. सो मला असं वाटतं की जॉईंट वर्क होतं, खूप लोक एकत्र होते आणि त्याच्यामुळे हे कदाचित सगळं शक्य झालंय.
एक विशेष प्रश्न असा विचारेन की इथे मला आकर्षण अशी गोष्ट वाटली ती महिलांसाठी पॅड, जे आपण पाहतोय इथे महिलांसाठी पॅड तुम्ही बांबूने बनवण्यात आलेला आहे. एक मुलगी म्हणून मला हा प्रश्न विचारायला खरंच आवडेल की ही संकल्पना नेमकी कशी तुम्हाला सुचली की महिलांसाठी पॅड बनवला तुम्ही?
कायमच पॅड्स हा विषय असा आहे की फार सेन्सिटिव्ह विषय आहे आणि मुळात मला असं वाटतं की एक आई, नंतर बहीण किंवा सगळेच आजूबाजूला आपल्या असणाऱ्या महिला ज्या आहेत, आत्ताचे मिळणारे जे पॅड्स आहेत त्याच्यामध्ये प्लास्टिकचं प्रमाण असल्यामुळे त्यांनी बऱ्याचदा आपल्याला त्वचेचे आजार होऊ शकतात किंवा त्यांनी अजून इतर त्रास होऊ शकतात. पण त्याचा पर्याय जर निसर्गाने उपलब्ध करून दिलेला आहे आणि जो आम्ही इथे सक्सेसफुली मांडलेला आहे, तर त्याचा वापर केला तर नक्कीच आपल्याला कुठल्याही प्रकारच्या ॲलर्जीज किंवा त्रास होणार नाही. आणि मुळातच लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव ह्याच्यासाठी सुरुवात केलेली होती की एक समाज प्रबोधन झालं पाहिजे, एक सामाजिक विषय लोकांसमोर आला पाहिजे आणि मग त्यातून असं वाटलं की हे पॅड्स आपण लोकांसमोर आणले पाहिजेत. किंवा इथे तुम्ही बघताय तर इनरवेअर्स पण आहेत मुलांसाठी, सॉक्स आहेत. कारण जी मंडळी चाकरमानी जे बाहेर पडतात कामाला सकाळपासनं, ते अगदी 14-14 तास त्यांच्या पायात शूज असतात, शूजमध्ये सॉक्स असतात आणि त्या सॉक्समुळे बऱ्याचदा आपल्याला पायाला त्रास होतो किंवा वास येणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि मग ते कुठेतरी दूर व्हावं आणि नैसर्गिक दृष्टीने आपण ते दूर करू शकतो, तर तोच हा पर्याय आहे बांबू आणि त्याच्यातनं मग हे सगळं तयार करण्यात आलं.
98 वर्षे आणि गिरगावच्या राजाची भव्य अशी मूर्ती आहे, त्यात असं बांबूचं भव्य दिव्य असं तुम्ही डेकोरेशन केलेलं आहे. तर तुम्हाला एक काय फिलिंग आहे की एवढं सुंदर तुम्ही गोष्टी बनवलेल्या आहेत 98, तर तुम्हाला काय फिलिंग आहे, तुमची भावना सांगा.
खरं तर ज्या दिवशी हे सगळं सुरू केलं काम जानेवारीमध्ये, तेव्हा डोक्यात हेच होतं की एवढं सगळं उभं करू शकेन की नाही, कारण कायम एक कलाकार म्हणून भीती वाटत असते आणि मला असं वाटतं ती भीती वाटणं पण महत्त्वाचं आहे, कारण त्यातूनच एक जगण्याची स्फूर्ती मिळते. आणि आज जेव्हा हे पूर्ण होत आहे, भव्य दिव्य मूर्ती तर इथेच साकारली गेली आहे, डेकोरेशन पण इथेच साकारत होतं, त्यामुळे प्रत्येक वेळेला ती एक फिलिंग होती की आपण काहीतरी करतोय आणि त्यातून काहीतरी समाज प्रबोधन होणार, लोकांना ते आवडणार आहे आणि खरंच लोकांना आवडतंय. त्यामुळे फार बरं वाटतंय. शेवटी ही सगळी बाप्पाची कृपा आहे आणि मी तेच सांगेन की आपण पर्यावरण पूरक दिशेने वाटचाल केली पाहिजे आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं हा उत्सव मोठा होईल.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद तुमचं. आपण इथे बघू शकतो सगळ्या बांबूच्या गोष्टी बनवण्यात आलेल्या आहेत. गिरगावच्या राजाला एकदम कलाकृती सुंदर बनवण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन साक्षी खाडेसह मी प्राची शिरकर, प्रहार, मुंबई.